नहीं, एंट्री टिकट नहीं गाइस, ये टेबल दोनों हमने लाए हैं.
हाँ. हाँ.
वो अभी भाड़े में मिलेगा, एक घंटे का 50 रुपए, एक घंटे का 50 रुपए, सॉरी, आधे घंटे का 50 रुपए. रेट बढ़ गया है क्योंकि
अरे, कहना क्या चाहते हो?
बोल ना, बोल ना, बोल.
हा सचिन आहे. हा आमचा NSSचा अध्यक्ष आहे.
काय झालं तो फोन?
अध्यक्ष भैया काय बोल काय, एक डायलॉग बोल भाऊ, एक डायलॉग बोल, एक डायलॉग बोल, एक डायलॉग बोल ना.
भैया गायकवाड आहे. भैया गायकवाड आहे.
नाद करते काय यालाच लागते हॉटेल भाग्यश्री.
हा, काय आता भाऊ?
मला लेकरूच नाही यार.
लेकरू.
माझं लग्न नाही झालं अजून, कॉलेज चालू आहे.
आता आम्ही दोघंच आहे क्लासमध्ये, तर सर्व गेलेले आहे खाली, कमी आहे, कोणीच नाही. आज स्टॉल पण लागणार आहे, ते पण तुम्हाला दाखवू. किती वाजता लागतात माहीत नाही, पण जाऊ स्टॉलला विजिट द्यायला. आता भाऊ पण आले, भाऊला मी घेऊन जाऊ स्टॉलला विजिट करायला. येशील?
जायचंय की नाही?
जाऊ ना. स्टॉल लागलेत का?
चल ना, आता माहित नाही.
मग जाऊ ना आता, आपल्याला माहीत नाही स्टॉल लागले का नाही, जाऊन काही करत.
तर बघू तर येऊ ना.
चल आता जातो आता बघायला स्टॉल लागलेत का नाही. चला.
तो भाव आपल्याला भेटलेला आहे. तर खाली स्टॉल लागलेले आहेत, तर आता थोडा एन्जॉय घेऊ, खाली जाऊन बघू काय वगैरे, मस्त बघू थोडं, नाही का पोरी वगैरे असेल ते पण बघू जाऊ.
नहीं.
मस्त स्टॉल मध्ये एन्जॉय करू काय असेल ते.
पोरी बिरी बघू भाऊचा. चल भाऊ, भाऊला जोडलाच घेऊ आपण.
लेक्चर चालू आहे माझा. ओके चल.
हा चला, चल भाऊ. ए आमचा भाऊ बघा, आमचा भाऊ टेन्शन मध्ये आला. तुला नाही विसरणार गे भाऊ, असं काय ना भाऊ, त्याला घेतलेला असाच. चल ना, स्टॉल लागलेत भाऊ.
चल ना, मी का बोलतो बंडल.
ये माझी बॅग जे भाऊ, राहू दे, या आता काय करणार. चला तर निघू. चला तर आता खाली भेटू तुम्हाला. स्टॉल पण लागलेले आहेत तर खाली बाई. चल ना. स्टॉलला काय घेऊन देशील मला? हा बोल, स्टॉलला काय घेऊन देशील?
आपल्याला जे आवडणार ते घेणार, आवडणार तेव्हा घेणार.
हा आवडणार ते घेणार.
A few moments later.
Stall चालू झालेला नाही अजून, तयारी चालू आहे. भाई बघ ब्लॉग मध्ये बोल भाई काय.
भाई का बोलतस, बरा आहे ना?
मस्त बरा भाऊ. अजून काय स्टॉल पण नाही चालू झाले. हा मोरया, गणपती बाप्पा मोरया, जय.
उंदीर मामाची
अजून स्टॉल चालू नाही झाले. हे बघ.
गाईज गाईज, तिथं मोदक आहे, मोदक मोदक आहे इथं.
इथं इथं चल, इथं चल, आपण एक्सपेन्शन करू.
चला.
हा मॅडमचं एक्सपेन्शन भाऊ, एक्सपेन्शन.
तर मेहंदी मेहंदी मेहंदी.
मेहंदी.
मेहंदी मेहंदी घ्यायची का भाऊ मेहंदी?
हा, मोदक.
मोदक.
तीन मोदक एका डब्यात.
किती? तीन मोदक एके डब्यात.
एक मला, एक गणपती बाप्पांना आणि एक उंदीर मामांना.
एक तुला, ए कोणला कोणला कोणला?
मला, गणपती बाप्पांना आणि उंदीर मामांना तीन मोदक, तीन मोदक.
हा हा उंदीर तीन मोदक.
हा,
बाय बघ, चल दुसरं मी स्टॉलला देऊ. चल विजय,
स्टॉल, चला चला, या या या, हॅलो.
चल भाऊ चल.
अरे बापरे, काय
अरे चल, काही नाही. आमच्या कॉलेजचा banner.
Woman development sale, sale म्हणजे जेल, जेल. तर इथं छात्रे बसलेत. काय कॉलेजचं नाव काय आहे?
सोनावणे.
लक्ष्मण लक्ष्मण देवराम सोनावणे
ते कॉलेजमध्ये नको आपण स्टॉल. हा लक्ष्मण, ते कॉलेजचं नाव सर्वांना माहित.
स्टॉल.
चल
चला.
हो, आता पहिला स्टॉल आहे, आता त्याला आम्ही व्हिजिट करतो. बघा त्यांची मुलाखत घेतो, बघू आता काय बोलतात ते. भाऊ
हा घे, चल घे लवकर.
स्टॉल बद्दल तुम्हाला आता माहिती सांगणार आहे ताई, तुम्हाला माहिती सांगणार आहे.
आमचं क्रोशेट राखी आणि मेहंदीचं स्टॉल आहे. इथे आम्ही वेगवेगळ्या राखी, क्लिप्स वगैरे आहेत आणि हँड एम्ब्रॉयडरेड हँडकर्चिफ आहे.
आणि एम्ब्रॉयडरी क्लिप्स आहेत, एम्ब्रॉयडरी होप आहे, अॅनिव्हर्सरीच आहे, प्लस बर्थडेच आहे. आणि इकडे केलेले आहेत ते सगळे मी केलेले आहेत.
चला
चला तर आता आता पुढे जाऊ गाईज.
नेक्स्ट स्टॉलला
आता दुसरं स्टॉल.
जरा बोल.
बोल बोल भाऊ बोल. चला चला पुढचा स्टॉल
नेक्स्ट स्टॉल. तर इथं जसा काय बघू शकता तुम्ही,
ये ना भाऊला बी दे ना.
घे रे, विचार विचार.
मैदा आहे, ढोकल्याचा मैदा आहे,
बघू आता काय आहे, मैदा आहे का
मैदा नाही येड्याचे ढोकल्याचा.
काय मॅडम सांगा. आता बोलू दे, आता तुम्हाला ताई सांगते माहिती स्टॉल बद्दल. आता हा दुसरा स्टॉल आहे. आता चला माहिती चला सांगा.
स्टार्ट.
आपल्याकडे सगळं घरगुती पद्धतीचं आहे. होममेड चॉकलेट आहे, ड्रायफ्रुट्स लाडू आहेत, पुरणपोळी मोदक, puran poli per piece 25 rupees, modak 20 rupees. मूग डाळ ढोकळा आहे, व्हाईट ढोकळा आहे, साधा ढोकळा आहे, थालीपीठ भाजणी आहे आणि सगळ्या प्रकारचं केटरिंगचं पण आहे.
ठीक आहे जर
चला चला तर गाईज आता दुसऱ्या स्टॉलला, आता दुसरा स्टॉल झाला, आता स्टॉलला जाऊ, आता त्याची पण मुलाखत घेऊ जरा.
Guys, be ready there.
हाँ बोलो भाई, स्टॉल के बारे में इंफॉर्मेशन दो.
जैसे कि आप देख सकते हो यहाँ पे मेहंदी रिलेटेड आइटम्स है. हाँ.
इसको बनाने पर 2 घंटे लगे हमें.
हाँ.
पैकिंग के लिए 1 घंटा एक्स्ट्रा गया.
अच्छा.
हाँ, और कॉलेज में फर्स्ट टाइम हमने एग्जीबिशन में पार्टिसिपेट KIA.
Price?
10 rupees.
Only 10 rupees. Okay, ठीक आहे.
बघ आई, स्वस्त आहे, काही नाही.
लवकर या आणि विजिट करा.
Visit करा. हे बघ. चला आता दुसऱ्या स्टॉलला.
आता बघा, आता आपला ह्यो तिसरा स्टॉल, चौथा स्टॉल.
चौथा स्टॉल आहे भाऊ.
पोरांचे रिलेटेड कपडे आहेत. स्टॉल बद्दल माहिती
स्टॉल बद्दल रिलेटेड माहिती.
काय कपडा कसा स्टॉल तुमचा छोटे पोरांचा आहे बघा कपडा.
तुम्ही बघू शकता, कपडा भारी आहे. कुणाला पाहिजे असेल तर येऊ शकता इथे घ्यायला.
एकच दिवसाचा आहे स्टॉल. हा, 2 साल तक आहे. भाऊ बोल काय.
मला पोरं नाहीत.
भाऊला पोराला आहेत तर विषय काय नाही.
25 वर्षानंतर पोरं.
हा, हे बघा, खूप छान छान काकाकडे कपडे आहेत. कोणाला विजिट द्यायचा असेल तर एकच दिवस आहे का काका? एकच. बाबा, भाऊ आला.
भाऊ ये, घ्या घ्या, व्हिडिओ व्हिडिओ बनवायला ये.
काकाचा एकच.
चौथा स्टॉल.
ये देख सकते हो, सॉरी,
ये भाई, देखिए, हमारी बेंच है.
ये हाँ.
ये आप कितने लोग यहाँ यूज कर रहे हैं? हर 50 रुपए देने वाले भाई, आधा आधा काउंटर दे देना.
हा, ठीक आहे. ताई, तुमच्या स्टॉल बद्दल माहिती सांगा जरा.
रक्षाबंधन के लिए भाभी की राखियाँ हैं.
हाँ. हा.
काम पे रखने के लिए शोपीस है, ड्रेसेस है, कुर्तीज है, पैंट्स है, कंपनी के पैंट्स है.
चला तर सांगितले आहे, कोणाला विजिट द्यायचा. एकच दिवस आहे का आपला स्टॉल? एकच दिवस आहे. किती वाजेपर्यंत आहे? किती वाजेपर्यंत आहे?
Timing, timing.
Timing हा?
2 वाजेपर्यंत आहे.
2 वाजेपर्यंत. कोणाला विजिट द्यायचा असेल तर या. तर आता तर ब्लॉग तर आपला
बघू आपण.
बघू आता, ब्लॉग तर आपला 2-3 दिवसात येणार आहे. तेवर तर आता 2ला स्टॉल बंद होणार आहे. चला तर काय, आता बघा सहावा स्टॉलला काय आहे भाऊ?
अरे, त्यांना सांगाय सांग रिलेटेड टू
घे, यो स्टॉल तर खतरनाक आहे.
मॅडम लागे, मॅडम लागे.
काय आहे मॅडम हे? ये तूप आहे का? घरात बनवले का?
हो बाबा.
हे बघा, घरगुतीच तूप आहे. मॅडमने घराला विजिट करायचं आता असेल तर करा. किती वाजेपर्यंत आहे आपलं शॉप? हा,
11, 12 वाजेपर्यंत तरी आहेत आम्ही आता.
त्या तुमचा स्टॉल लवकर बनवणार का? त्यांचा 2 वाजेपर्यंत आहे स्टॉल.
बघू ना आता जसं तुमचं कस्टमर.
हा, कस्टमर आता काय कस्टमर कितीला आहे? कितीला छोटा कितीला?
हे A2चं आहे ना, 400 रुपये.
हा, चार.
साधा गाईचं 130 रुपये आणि म्हशीचा 140 रुपये, 200 ml.
हा का? चला ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल तर या. असे विकतात का असे याच्या व्यतिरिक्त?
शॉप आहे आमचं.
कुठे शॉप आहे? हा, संतोष, तो ऍड्रेस सांगा ना.
संतोषी माता रोड. संतोषी माता रोड, नगरसेवक सभा, श्रेयस सम्राटच्या ऑफिसच्या बाजूलाच आहे.
हा, यांचा स्टॉल पण आहे संतोषी माता नगर कल्याण.
श्री सात्विक तूप. आम्ही आमचा युट्यूबला चॅनल पण आहे, श्री सात्विक मिल्क प्रोडक्ट.
चॅनल पण आहे. हा, यांचा चॅनल पण आहे. नाही, घरगुती तूप बनवतात. कोणाला पाहिजे असेल ते चला तर मग.
सगळं.
युट्यूब वरती ए आता
त्याला विचारायला एज अ रिव्ह्यू विचार. What about this review?
कडक. हा,
इसको नशा हो गया है गाइस.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ए बोल ना, कोण
मी काय बोलतोय?
पानी लाना सागर.
पाणी नाही बोल ना, एक्सप्लेनेशन करना शॉप
क्या एक्सप्लेन करूँ मैं आपको?
हा, what about
पहिले की
हमारे स्टॉल का नाम है आर्ट एंड अदा.
this?
It
हाँ
मैं पानी लेके.
means art यानी कि जो हमने हमारी हैंडमेड क्रिएटिविटी है, और अदा it means जो भी हमने स्टॉल पे सामान लगाया, लाइक लिपस्टिक एंड मेहंदी और परफ्यूम, तो उसमें हर चीज़ में एक अदा होती है जो कि खुशबू फैलाती है.
हाँ,
तो हमारी लिपस्टिक का प्राइस है 200 और हमारे मेहंदी कोन अगर आप बाय करते हो उसका कलर भी बहुत अच्छा है और उसका जो खुशबू है वो भी बहुत अच्छा है. अगर आप 2 बाय करते हो तो उसमें आपको 1 फ्री मिलती है. और अगर आप मियामी जो ये बॉम्बे शेविंग का परफ्यूम है, ये फ्रेग्रेंस थोड़ा I think strong है, अगर आप ये बाय करते हो तो आपको इस पर डिस्काउंट भी है.
डिस्काउंट मिलेगा?
येस
डिस्काउंट पण मिळेल तुम्हाला.
येस
बघा, यांचा एकच दिवसाचा स्टॉल आहे.
येस, मैं आपको बताती हूँ चेक करके.
नाही परफ्यूम
इसका खुशबू बहुत अच्छा है, लॉन्ग लास्टिंग होता है. थोड़ी देर बाद चेक करो.
खुशबू तर चांगली. शॉपचं नाव वगैरे.
आर्ट एंड अदा. और ये हम दोनों बहनों ने मिलके बनाया है, ज़ोहरा एंड गौशिया. हम मेहंदी भी लगाते हैं. अगर आपको यहाँ पे इंस्टेंट मेहंदी लगाना है तो उसके चार्जेस भी है और अलग अलग पैटर्न है जैसे आप करते हो. Hello ma'am, welcome to Shravan Mahotsav and in our stall. हमारे स्टॉल का नाम है आर्ट एंड अदा बाय गौशिया एंड ज़ोहरा. ये जो परफ्यूम है it's a long lasting perfume.
चला चला तर आता आठव्या स्टॉलला जाऊ.
इसका फ्रेग्रेंसेस ये सारे एक ही फ्रेग्रेंस.
चला भाऊच्या स्टॉलला. भाऊ
भाऊ, आपला तू ब्लॉग बनवल्यामुळे आपलं भरपूर सारं विकलं गेलं. Thank you, धन्यवाद. तुझा ब्लॉग असाच व्हायरल होईल.
भाई फर्स्ट ब्लॉक आहे, पहिलाच ब्लॉग आहे ना.
पहिलाच ब्लॉग आहे का?
पहिला.
नाही, ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. मोठा होशील तू.
हा भाई, ते बाईची राखी बघा, घ्या. बोल भाऊ काही.
चंद्रभूषण कॉम्प्लेक्सला आपला शॉप आहे.
हा,
तुम्ही या, कधी पण या, तुमच्यासाठी राखी अवेलेबल आपण करून देणार. त्याच्यानंतर आपल्याकडे लेडीजचं ब्रेसलेटही आहे, जसं आपण हातामध्ये घालतो, जसं लेडीज लोक हातामध्ये घालतात अशा टाईपमध्ये आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 1 ते 2 दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागेल.
My favourite rakhi in this stall.
देर वन मोटू पतला नहीं, टॉम एंड जेरी.
कमी.
Tom and Jerry, Motu Patlu का कोलॅबरेशन है भाई के साथ.
चला भाऊ, आता झाले ना सर्व स्टॉल आता?
ते झाले का?
तो पण आता तो तू एक्सप्लेन करशील ते स्टॉल.
मी नाही एक्सप्लेन.
अरे भाऊ, ते स्टॉलला कोणीच नाही, तूच सांगू शकतो स्टॉल बद्दल.
तो स्टॉल माझा स्टॉल आहे. मी 30 रुपयात, सॉरी, 50 रुपयात 30 मिनिट स्टॉल विकलाय हा.
बंद करना, तेरा बकवास बंद कर. अभी करता है, सब मालूम है सब.
आपला स्टॉल आहे. इथं माणसं बसले पण.
बाईला शक्य झाला ना स्टॉल टाकायला.
स्टॉल है 30 रुपयात.
हा.
30 रुपयात, सॉरी, 50 रुपए में 30 मिनट स्टॉल बिक रहा है मैं. और इधर मैम, वो देखना, वो कान के नीचे, कान के और कम कम. दीदी, या रिलेटेड एक्सप्लेन कर.
हा, बोला.
मला काय माहिती आहे याच्यातलं, तू सांग.
हँडमेड ज्वेलरी क्रिएट केलेली आहे मी. आपण सणाला महाराष्ट्रीयन नथ, महाराष्ट्रीयन लुकसाठी छोटंसं इनविजिबल गळ्यातलं लोटसचं, जे आपण रेग्युलर यूजसाठी पण घालू शकतो. आणि हे एक गळ्यातलं चोकर बनवलेलं आहे. पूर्ण सेट आहे आपल्याकडे. हा मोत्यांचा सेट आहे, जो पूर्ण हँडमेड क्रिएट केलेला आहे आणि क्वालिटी खूप छान आहे.
चला.
अंगठी आहे त्याच्यामध्ये.
एक दिवसासाठी?
नाही, मी घरूनच.
काय?
घरूनच सेल करते.
घरून पण सेल करते.
ड्रेस शॉप नाही, मी घरूनच डिलिव्हर करते. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते मी. हवा असेल तर DM करा आणि तुम्हाला हवं तसं कस्टमाइज करून मिळेल. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही सांगा, तुम्हाला कसं हवं आहे.
हा, ते ताई तुम्हाला करून देत, ताई तुम्हाला करून देत. चला ताई.
5 minutes later.
नहीं, एंट्री टिकट नहीं गाइस. ये टेबल दोनों हमने लाए हैं. वो अभी भाड़े में मिलेगा एक घंटे का 50 रुपए, एक घंटे का 50 रुपए, सॉरी, आधे घंटे का 50 रुपए. रेट बढ़ गया है क्योंकि ये फ्रंट लाइन में देखो, फ्रंट लाइन में मतलब जैसे आओगे वैसे ही दिखेगा. तो ये 50.
आ जाओ, दिखा दूंगा. दिखा आज.
और 50 में स्टैंड अप कॉमेडी भी हो सकती है इधर.
चल ना आपण.
Welcome to my channel, please subscribe.
अरे, कहना क्या चाहते हो?
My channel. तो आज हमने लाया है ये बेंच. ये बेंच पूरी लकड़े की बनी है. आप देख सकते हैं, फिनिशिंग देख सकते हैं. आपको ये स्टॉल ना खाली 50 रुपए आधे घंटे में रेंट पे मिल सकता है. तो आइए जल्दी से, स्टॉक लिमिटेड है, जल्दी चेक कीजिए, बाय कीजिए और सब्सक्राइब कीजिए.
चला. चला, हा भाऊ, चला, चल स्टॉलला.
अरे भिवू नको, काय नाही, आपलीच पोर आहे.
चल चल, आपलीच पोर, चल.
A few moments later.
आम्ही स्टॉल बी झालेला आहे फिरून, आता 10 स्टॉल फिरलो, पण भाऊला एकच टेन्शन आला. भाऊ बोलते 150 रुपये कापलं, आता काय करायचा भाऊ?
150 रुपये. मुलीच्या पाठी 150 रुपये.
मुलीच्या पाट्याने ते 150 रुपये कापले. भाऊला टेन्शन आला, पण भाऊनी लेटर वाचला, त्याच्यात भाऊचा मन जरा शांत झाला.
टेन्शन आलंय.
पण अजून पण बघा घाम भाऊला फुटले, तर भाऊ घाम पुसते. भाऊ सांगते 150 रुपये कापले, काय करायचं? राहू दे आता, शॉपला आपण व्हिजिट केले तर 150 कापणार आहे. चला तर गाईज, आता तुम्हाला भेटतो पुढे. चला तर गाईज बाय. बोल भाऊ.
Bye guys.
Bye guys.